टू डिबेट, चर्चेला बसवलं पाहिजे म्हणून एक चर्चा करणारी सोसायटी निर्माण केली गेली. त्या सोसायटीचं नाव काँग्रेस. कि चलो आओ बात करते हैं. आज़ादी की बात कैसे हो सकती है? आज़ादी कोई ऐसा मसला नहीं कि जिसके ऊपर हम बात करें. आज़ादी या तो मिलनी चाहिए या तो मर जाएंगे. पण हा विचारच संपावा म्हणून ती डिबेटिंग सोसायटी चालू झाली. मग असं वाटलं की हे सगळं शांत होईल, पण तिकडे पश्चिम बंगालमध्ये आमचे बंगाली बंग उठले. त्यांनी बंगभंगाची मोठी चळवळ उभी केली. कधीतरी हा सगळा रोमहर्षक इतिहास सांगण्याकरता मग येईन मी. आणि ती एकोणीसशे दहा अकरापर्यंत इतक्या चरमसीमेला गेली की ब्रिटिश सरकार हादरलं आणि संसदेने पुन्हा निर्णय घेतला की आणखी थोड्या सुधारणा देऊया. मग डफरीनच्या सुधारणा, त्याच्यानंतर मोर्ले मिंटो, त्या सुधारणा आल्या. ते साल होतं एकोणीसशे बारा. आणि असं वाटलं की हे सगळं आता शांत होईल, थंड होईल, पण थंड झालं नाही. पुन्हा ब्लडी रेव्होल्युशन सर्वत्र चालू झाली आणि त्याला आपण नाव दिलं गदर क्रांती. त्याच्यावर अनेक सुंदर चित्रपट निघाले, ते आपण पाहिलेले आहेत. आणि ती गदर क्रांती चालू राहिली एकोणीसशे एकोणीस पर्यंत. मग पुन्हा हे शांत करण्यासाठी एकोणीसशे एकोणीसच्या अखेरीला आपल्याकडे मॉन्टेग्यू चेम्सफर्ड अशा सुधारणा आल्या. बघा तारीख जुळते की नाही. त्याच वेळेला लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि महात्मा गांधींचा उदय झाला, बरोबर आहे. आणि गांधींना सोळा एकोणीसशे सोळा साली आले. मग ते संपूर्ण नामदार गोखलेंच्या सांगण्यावरनं देश फिरले, देश समजून घेतला आणि त्यांनी असहकार आणि शांततेनं आपल्याला हे सगळं मिळवायचंय. पण याचा अर्थ संपूर्ण देश फक्त शांततेनंच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे अशा विचारांचा नव्हता. म्हणूनच एकोणीसशे पंचवीसला काकोरी कट, चंद्रशेखर आझाद आणि संपूर्ण उत्तर भारत हा एक युद्धभूमी बनला. त्या युद्धभूमीने इतकी प्रचंड मोठी हानी झाली ब्रिटिश सरकारची की पुन्हा चर्चेत गुंतवावं म्हणून इंग्लंडमध्ये एक गोलमेज परिषद एकोणीसशे तीस साली ठेवली. आठवत आहे? Round table conference. त्या राऊंड टेबल कॉन्फरन्सचं काही निष्पन्न होणार नाही असं सांगणारा पहिला आणि एकमेव महापुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आंबेडकरांनी सांगितलं याच्यातनं काही निष्पन्न होणार नाही, परंतु त्यावेळेला ब्रिटिश वृत्तपत्रांनी इथून गेलेल्या प्रतिनिधींचं काय गुणगौरव केला, कारण त्यांना त्यात तुम्हाला गुंतवायचं होतं. त्याच्यातनं हे सगळं शांत होईल असं वाटलं, परंतु तसं काही झालं नाही. याचं कारण तोपर्यंत पश्चिम बंगालमध्ये क्रांतीचा, सशस्त्र क्रांतीचा वणवा इतका पेटला होता की तिथला एक महान क्रांतिकारक रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध असलेल्या एका क्रांतिकारकाकडे आला आणि त्यांच्याची चर्चा झाली. त्यात रत्नागिरीतल्या क्रांतिकारकांनी त्याला प्रश्न विचारला की रोज असे रूळ उखडून आणि बॉम्ब फेकून ब्रिटिश सत्ता थोडीच जाणार आहे, तुम्हाला हे सगळं हलवायचं असेल, बदलायचं असेल तर देशाच्या बाहेर जा.
दुसरं महायुद्ध तोंडावर आहे, त्यामुळे यांचे जे शत्रू आहेत जर्मन आणि जपान, त्यांचं सहाय्य मिळवा, त्यांच्याकडून शस्त्रास्त्र मिळवा, पैसे मिळवा आणि हल्ले करा. कारण जर त्या हल्ल्यात ब्रिटिशर्स गुंतले तर दुसऱ्या महायुद्धाची जी रणभूमी आहे युरोप, त्याकडे त्यांचं दुर्लक्ष होईल आणि त्यांना ते परवडणार नाहीये, मग ते आपलं स्वातंत्र्य लवकर देतील, असा तो पट होता. आणि मग ते नेताजी सुभाषचंद्र बोस हे कलकत्त्यातून बाहेर पडले, त्यांचा सगळा हुलिया बदलून, हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि एकोणीसशे चाळीस साली त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना करून या देशावर हल्ला केला. देशावर हल्ला केला म्हणजे ब्रिटिशांवर हल्ला केला. इम्फाळ वगैरे ओलांडून ते नॉर्थ ईस्टमधनं दिल्लीकडे वेगानं निघाले. त्यांच्या सशस्त्र क्रांतीचा प्रभाव इतका प्रचंड होता की मैं तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, हे इतकं प्रभावी ठरलं की महिलांनी आपल्या अंगावरचे दागिने आणि हातातल्या पाटल्या बांगड्या तर सोडाच, गळ्यातली मंगळसूत्र सुद्धा त्यांना दिली. आणि संपूर्ण देश एका हिंसेच्या क्रांतीकडे जातोय असं पाहिल्यानंतर एकोणीसशे बेचाळीसला चले जावचं आंदोलन जाहीर झालं. त्या चले जावच्या आंदोलनाचाही परिणाम प्रचंड व्हायला लागला. म्हणून एक शेवटचा प्रयत्न म्हणून ब्रिटिशांनी क्रिप्स योजना आणल्या, that the last reforms, Lord Cripps. आणि त्याच वेळेला दुसऱ्या महायुद्धाचा भडका उडाला. आणि दुसऱ्या महायुद्धाला साधारणतः एकोणीसशे सेहेचाळीस साली it died down, संपत आलं, इंग्लंडचा विजय झाला. नंतर संदर्भ आला तर तोही इतिहास तुम्हाला सांगेन. आणि नंतर अचानकपणे हरिडली, घाईघाईने ब्रिटिश संसदेने ठराव केला आणि भारताला स्वातंत्र्य देऊन टाकलं. आता यामागच्या ज्या दोन तीन अप्रकाशित घटना आहेत, जे तथ्य मी तुम्हाला सांगतो ना, दे दी हमें आझादी बिना खडग बिना ढाल, तर त्याच्यात.